नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्या चॅनलवर खास उखाणे सांगणार आहे नववधूंसाठी. 21 तारखेला वटपौर्णिमा असल्यामुळे नववधूंसाठी मी उखाणे सांगणार आहे. तर चला मग उखाण्याला सुरुवात करूया. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे खरा तर सुवासिनीसाठी मोठा सण. रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. चला आता दुसरा उखाणा सांगते. वटपौर्णिमाच्या दिवशी, वटपौर्णिमाच्या दिवशी वडाला फेऱ्या घालते सात. वडाला फेऱ्या घालते सात. रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. आता हा तिसरा उखाणा सांगते. जीवनाला सुगंध, जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, असावा चंदनाचा. रावांचे नाव घेताना धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. आता उखाणा चौथा. आयुष्यात सुख दुःख, आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, दोन्ही असावे. रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. आता हा उखाणा पुढचा सांगते. वडाची पूजा करते, वडाची पूजा करते वटपौर्णिमेच्या दिवशी, वटपौर्णिमाच्या दिवशी रावांसाठी दीर्घ आयुष्य मागते संपूर्ण सोबतीसाठी, संपूर्ण सोबतीसाठी. वटपौर्णिमेला सवासणी पूजितात वड. वटपौर्णिमेला सवासणी पूजितात वड. रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड.